त्या ठिकाणी आम्हाला दिलं. त्याच ठिकाणी मला सांगायचं आहे, धरणग्रस्तांचे आमचे नेते आदरणीय स्वर्गीय नागनाथअण्णा नायकोडी यांना तुम्ही आयुष्यभर तुम्ही संस्थांना त्रास दिला, परंतु देवाभाऊनी त्यांच्या नावाचं महामंडळ स्थापन केलं. हे कुणी केलं का मला सांगा. त्याचबरोबर असे बरेच स्मारक आहेत, बरीच थोर मंडळी आहेत की ज्या ठिकाणी देवाभाऊंनी आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिला, निधी दिला. या ठिकाणी अजून सांगायचं, आजची जर बातमी वाचली असेल, अहिल्यादेवी होळकरांचा आम्ही मोठा पुतळा, मोठं स्मारक उभं करू. त्यांना आज सुचलं. गेल्या अनेक वर्ष आमच्या तालुक्याचं प्रतिनिधित्व तुम्ही करताय, कधी दिसलं नाहीत का तुम्हाला अहिल्यादेवी होळकर? आताच कशा काय दिसल्या? आमचे चिमन भाऊ अण्णासाहेब डांगे इकडं आले म्हणून दिसले का? भाऊ जरा तुम्ही उशीर केला वीस वर्षे, जर तुम्ही पंधरा वीस वर्षे अगोदर आला असता तर अगोदर पुतळा त्यांनी केला असता, पण असू द्या. त्या ठिकाणी कशी फसवेगिरी सुरू आहे बघा. त्या ठिकाणी असणाऱ्या अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा नव्यानं स्थापित करणार म्हणून सांगितलं, त्याला जागा कुठली देणार म्हणून सांगितलेलं आहे. जिल्हा बँकेच्या जवळ असणाऱ्या राजाराम बापूच्या पुतळ्यांच्या जवळ देतो म्हणून सांगितलं, बरोबर ना भाऊ? आणि तोच शब्द अण्णाभाऊ साठेंचा सुद्धा पुतळा बसवायचा आहे, त्यालाही तिथंच जागा देतो म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे उद्या तुम्ही एकमेकाच्या समोर एकमेकाचे समाज उभं करायचे, तिथं तेढ निर्माण करायचे, त्याचा फायदा तुम्ही उठवण्याचा प्रयत्न करताय. ही कुठली दुटप्पी तुमची भूमिका? अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला बोलावे लागतील, ज्या सांगावे लागतील. कारण लक्षात घ्या, हसून गोड बोलून जे तुम्ही आतापर्यंत राजकारण केलं, मवाळ बोलून जे राजकारण केलं, ते आता लोकांना तुमची शाळा कळलेली आहे. म्हणून तुम्ही जाल त्या ठिकाणी तुम्हाला आता त्या ठिकाणी लोक थारा देत नाहीत. सांगली महापालिका एकदा तुम्ही ताब्यात दिली, परत तुम्ही त्यांना संधी त्या ठिकाणी दिली नाही. बघा, शिराळा विधानसभा मतदारसंघ त्यांच्या विचाराचा होता, तोही त्या ठिकाणी आमचे सत्यजित भाऊ आमदार झाले. ईश्वरपूर नगरपालिका त्यांच्या विचाराची राहिली नाही. त्या ठिकाणी असणारे आता ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ सुद्धा बघा सत्तर हजार मतांनी निवडून येत होता, तुम्ही आता दहा हजार मतावर आला, म्हणजे तुम्हाला तिथल्याही लोकांनी नाकारलेलं आहे. मला दादा हे सांगायचं, दादा विनंती तुम्हाला करायची आहे, ह्या नाकारलेल्या व्यक्तीला तेवढं आमच्या आपल्या पक्षात तेवढं काही घेऊ नका, ही विनंती या सभेच्या निमित्तानं करायची आहे. आणि दादा या व्यासपीठावर निदान आज घोषित करा की बाबा सम्राट घेत नाही बाबा त्यांना, कारण हे व्यक्ती ज्याला प्रत्येक ठिकाणी नाकारलं गेलेलं आहे त्यांना तेवढं काही घेऊ नका. परत तुम्ही घेतो म्हणता, घेत नाही म्हणता, परत कोणतरी पेरतं की बंद दाडा आर चर्चा झाली अर्धा तास, पंधरा मिनिटं चर्चा झाली, परत असं कोणतरी बातम्या पेरतं आणि त्याचाच फायदा घेऊन हे महोदय अधिकाऱ्यांना सुद्धा ब्लॅकमेल करतायत. गोपी शेठ सांगतायत मी जर पक्षात आलो तर तुझं काय होईल, अशी धमकी देतायत. म्हणून दादा त्याला एकदा पूर्णविराम लावा, ही विनंती करण्यासाठी या व्यासपीठावर उभारलेला आहे. तेवढी मागणी माझी तुम्ही पूर्ण कराल एवढंच या ठिकाणी विनंती करतो. बरेच वक्ते बोलणार आहेत, बोलायचं बरंच आहे, अजून आपल्याला गोपी शेठ तिकडे बोलायचंय, परत कार्यक्रम घ्यायचेत ना, निश्चितपणानं बोलू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सम्राट भाऊ. यानंतर किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज भैया पवार मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय सर्व अ, मान्यवर, आदरणीय चंद्रकांत दादा, ही सभा सर्वोदयची नाही, त्यामुळं सर्वोदयबाबत मी जास्त बोलणार नाही. पण दादा, तुमची क्लिप फार व्हायरल झाली आहे, सव्वा लाखपेक्षा लोकांनी बघितलेली आहे. त्यामुळे एक सभा मी घेणार, ती थेट जयंत पाटलाच्या दारात लावणार आणि तिथं तिथं मी माणसं गोळा करणार नाही दादा, पण पाच हजार काय दहा हजारच्या पेक्षा जास्त लोक तिथे येणार, ह्या मी शब्द तुम्हाला देतो दादा. आजचा सभेचा विषय आहे जातीयवाद आणि विकृत संस्कृती राजकारणातली. जातीयवाद इतक्या टोकाला यांनी नेलेला आहे आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त हॅरॅसमेंट किंवा सगळ्यात जास्त टीका कोणावर होत असेल तर ती ब्राह्मण समाजावर होती आहे. ब्राह्मण समाजावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका होते आहे, आदरणीय मुख्यमंत्र्यांवर टीका होते आहे, त्यांच्या सुविज्ञ पत्नींवर टीका होते आहे.
एक का डबल.
पहले जांच, फिर निवेश.
निवेश पक्का.